नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. नेहमी हाती शस्त्र असणारे विष्णू पांडुरंग रूपात निशस्त्र का? माहिती आहे का? आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. भगवंत आपल्या भक्तांच्या रक्षणार्थ धावून जातो, पण दरवेळी त्याला शस्त्राची गरज लागते का? याचा खुलासा करणारे पांडुरंगाचे रूप. आपण मूर्ती कशालाही म्हणतो, खरे पाहता मूर्ती या भगवंताच्या असतात, कारण त्यांच्या हातात शस्त्रे असतात. ज्यांच्या हातात शस्त्रे नसतील त्याला मूर्ती न म्हणता पुतळा किंवा शिल्प म्हणावं, तरी देखील पांडुरंगाची मूर्ती त्याला अपवाद आहे. आषाढी एकादशीनिमित्त पांडुरंगाचे हे रूप जाणून घेऊया. पांडुरंगाच्या हातात शस्त्र का नाहीत? तर भगवान श्रीकृष्ण हे महाभारतातील कौरव पांडवांच्या युद्धानंतर विश्रांती घेण्यासाठी म्हणून या भागात आले होते. ते पहिल्यांदा कर्नाटकात आले आणि तिथून पुढं पंढरपुरात भक्त पुंडलिकाची भेट घेण्यास आले. सदिच्छा भेटीला जाताना शस्त्रांची आवश्यकता नसते आणि नाही पण, या विचाराने पांडुरंग निशस्त्र आले. मात्र भक्त पुंडलिक आई वडिलांच्या सेवेत व्यस्त असल्यामुळे त्याने वीट पुढे सरकवून तिथे थांब असं म्हणत प्रतीक्षा करण्यास सांगितलं. त्यानुसार भक्ताच्या आज्ञेवरून पांडुरंग कटेवर हात ठेवून अठ्ठावीस युग विटेवर उभा आहे. भगवंताच्या रूपामध्ये फक्त पांडुरंग असे रूप आहे की त्याच्या हातात शस्त्र नसून ते हात त्यांनी कमरेवर ठेवलेले आहेत. पांडुरंगाच्या मूर्तीचे वैशिष्ट्य हे आहे की हातात शस्त्र नसले तरी त्यांच्या संपूर्ण अंगावर ईश्वरी चिन्हे आहेत, म्हणून तर ते ईश्वरी शक्ती जाणवते. आजपर्यंत अनेक संतांना ती अनुभवायस आली आहे. पांडुरंगाच्या कोणत्याही हातात शस्त्र नसल्यानेच त्याच्या या रूपाला बौद्ध रूप म्हणतात. येथील मूर्तीचे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे ते एकटेच उभे आहे व त्यांच्या पाठीमागच्या मंदिरात रुक्मिणी, सत्यभामा आणि राही आहे म्हणजेच राधिका यांच्या मूर्ती आहेत. भगवंतांना सदैव भक्तांची व त्यांच्या भक्तीची ओढ लागलेली असते, म्हणूनच ते भक्तांसाठी त्यांचे सर्व गोत सोडून पुढे आले आहेत आणि त्यांना पाहण्यासाठी म्हणून या तिन्ही देवी त्यांचा शोध घेत तिथे आलेल्या दिसत आहेत. या तिघींच्या मूर्ती गंडकी पाषाणाच्या आहेत. विठ्ठलाचे हे रूप शिवस्वरूप आहे, कारण त्यांच्या मस्तकावर शिवलिंग आहे. ही मूर्ती वालुकामय असून ती भीमा नदीतून प्रकट झाली आहे. तिथे अभिषेकाच्या वेळी मस्तकावर केवळ पाण्याचा अभिषेक करतात आणि पंचामृताचा अभिषेक मूर्तीला चांदीचे पाय लावून त्यावर करतात. भगवंताचे दर्शन घेण्यास आलेली भक्तमंडळी भगवंताच्या चरणावर डोकं ठेवून पादस्पर्श करतात. भगवंताचे चैतन्य सतत तिथं जाणवते, कारण ही निशस्त्र मूर्ती क्षमाशील आहे. तिथे गेलेल्या प्रत्येकाला मनशांतीची अनुभूती येते. पांडुरंगाचे रूप तिरुपतीसारखे आहे. ही मूर्ती देखील लक्ष्मीपतीच आहे. ज्याच्याजवळ अनन्य भाव असतो त्याच्यावर भगवंत दया करतो, म्हणून आपला अस्तंभ्य भाव कायम ठेवून पांडुरंगाचे दर्शन घेतले तर तीच मूर्ती आपल्याला डोळे मिटल्यावर हृदयात स्थिर असल्याची प्रचिती येते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.